सख्यांनो आणि सखींनो, तुम्हा सर्वांना सुपर सखीचा नमस्कार. आज एक अत्यंत महत्त्वाची सूचना घेऊन मी तातडीने तुमच्या समक्ष हजर झालीय. ही सूचना आहे पीक विमा यासंबंधित. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक व्यवसायात जसा विमा काढला जातो, तसाच शेतीच्या व्यवसायातही पीक विमा काढणे अत्यंत आवश्यक असते. पीक विमा काढल्याने काय होते? जर शेतीचे उत्पादन खूप कमी मिळाले, तर अशा परिस्थितीत विम्याच्या रकमेचा आपल्याला आधार मिळतो. विम्यासाठी भरावयाची रक्कम आणि विम्याची संरक्षित रक्कम दाखवणारा हा चार्ट नीट बघा. आलं लक्षात? विम्यासाठी फक्त दीड दमडी खर्च करून आपण मोठे आर्थिक नुकसान टाळू शकतो. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने पीक विमा काढलाच पाहिजे. आता हा पीक विमा कुठे, कधी, कसा काढावा? प्रथम लक्षात घ्या, पीक विमा काढण्यासाठी शेतकऱ्याचा ॲग्रिस्टॅक नोंदणी क्रमांक आवश्यक आहे. म्हणून तुम्ही जर ॲग्रिस्टॅक नोंदणी अजून केली नसेल, तर ती लवकरात लवकर करून घ्या. तसेच यासाठी ई पीक पाहणी करणे सुद्धा आवश्यक आहे, म्हणून ती सुद्धा करून घ्या. त्यानंतर मग विम्याची रक्कम भरून तुम्ही पीक विमा काढू शकता. यासाठी तुम्हाला लागेल ॲग्रिस्टॅक नोंदणी क्रमांक, 7/12चा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड आणि पीक पेरणीचे स्वयंघोषणापत्र. काळजी करू नका, ही सगळी प्रक्रिया खूपच सोपी आहे. यासंबंधीची सर्व माहिती तुम्हाला तुमच्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरवर किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर किंवा कृषी विभागाच्या कार्यालयात सहज मिळेल. तुम्ही स्वतः सुद्धा प्रधानमंत्री फसल विमा योजना PMFBY या पोर्टलवर जाऊन पीक विमा काढू शकता. काहीही अडचण आल्यास केंद्र शासनाच्या कृषी रक्षक पोर्टलच्या हेल्पलाईनला तुम्ही फोन करू शकता. हेल्पलाईन आहे 14447. या व्हिडिओसोबत मी तुम्हाला एक PDF file सुद्धा पाठवित आहे. त्यातही पीक विमा संबंधीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. लक्षात घ्या, पीक विमा काढण्याची अंतिम तारीख आहे 31 जुलै. फार कमी दिवस उरले आहेत, म्हणून आजच्या आज तातडीने हे लाख मोलाचे काम करून टाका. पुन्हा लवकरच भेटूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय, चाओ.